काय हवाय म्हणती मग संगमनेरकर?
तर संगमनेर शहरात अशी हवा आहे काय तर लोकांचा कल आहे जे 40 वर्ष लोकांनी जी सत्ता पाहिली तर काहीतरी बदल घडवून काहीतरी नवीन संगमनेरात व्हावा अशी संगमनेरच्या मतदारांची इच्छा आहे.
होईन का?
काय मतदारांची इच्छा आहे, आता ते 2 तारखेला आपल्याला कळेल मतदार काय करता नेमकं.
ते हा.
काय त्यांनी आमदारकीला तर बदल करावला आहे संगमनेरमध्ये, तर नगरपालिकेवर भगवा फडकावता का सिंह आणता, हे लोकांच्या हातात आहे मतदारांच्या.
हा. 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 हा.
आणि मतदार सुज्ञ झालेले योग्य उमेदवाराला आणि योग्य नगराध्यक्षाला निवडून देतील अशी आमची अपेक्षा आहे.
हा.
अखिल भारतीय सेना मतदारांना आव्हान करतं, योग्य माणसाला आणि चांगल्या माणसाला जनतेने निवडून द्यावा आणि भ्रष्टाचार लोकांना ह्या नगरपालिकेपासून आणि शहरातल्या लोकांपासून वाचवावे, ही आमची विनंती.
हा. हा. अपक्ष लय उभे 40 आहे, त्या सरकार यायला बसलं.
अपक्ष लय उभे आहेत, अपक्षांना स्वतःला कुठं स्पेस नाही आहे, त्यांच्या कुठं कार्य नाही आहे.
हा. हा.
अपक्ष हे जनतेला भूलभुलैया करून मतं मागताय.
हा. हा.
त्यांनी कोण असल माजी नगरसेवक अपक्ष म्हणून उभा, त्यांनी जे काही काम केलं असेल का नसेल हे जनतेला माहिती आहे.
हं. हा. हा.
जनता योग्य उमेदवाराला मत देऊन योग्य उमेदवार निवडील याची आम्हाला खात्री आहे.
हा. हा.
काय सत्य की विजय हो आणि झूट की पराजय हो.
हा. हा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा.
काय
हा. हा.
संगमनेर शहरातल्या लोकांनी प्रतिकार न्यूज या बातम्या पाहिल्या पाहिजे, त्याच्यावर जनतेला आव्हान करण्यात येत आहे.
हा. हा.
अखिल भारतीय सेना पक्षप्रमुख अरुणभाई गवळी यांचे संगमनेर शहर प्रमुख नंदुभाऊ मैड यांच्यातर्फे सर्वांना सूचित करण्यात येते की योग्य उमेदवाराला निवडून देऊन.